आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांची शिवसेना शिंदे गट महाराष्ट्र राज्य शिक्षक सेल प्रांताध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. सदर निवड राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आली आहे. आमदार किशोरभाऊ दराडे यांची शिक्षक सेल प्रांताध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नाशिक विभागातील सर्व शिक्षक बांधवांनी मोठा आनंद व्यक्त केला आहे. शिक्षक सेलतर्फे शिक्षण धोरणांवर चर्चा करण्यात येते, तसेच शिक्षण पद्धतीत सुधारणा सुचवण्याचे काम शिक्षक सेलच्या वतीने करण्यात येते. शिक्षक सेलच्या माध्यमातून शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या समस्यांवर चर्चा केली जाते आणि त्यावर उपाय शोधले जातात. शिक्षक आणि शिक्षणाशी संबंधित विषयांवर माहिती या सेलद्वारे पुरवली जाते. नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे हे शिक्षकांचे प्रश्न आणि अडचणींबद्दल नेहमीच तत्पर असतात. याबद्दल दराडे साहेब शिक्षक सेल प्रांताध्यक्ष झाल्याबद्दल नाशिक विभागातील तसेच शिंदखेडा तालुक्यातील सर्व शिक्षक कर्मचारी यांनी शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे साहेबांचे अभिनंदन केले आहे. शिक्षक सेनेत 1 लाख सदस्य बनवण्याचा निर्धार यावेळी आमदार किशोरभाऊ दराडे यांनी केला आहे.
शिक्षक सेना जी तुमची आहे, शिक्षक सेना मजबूतीने उभी करायची आहे आणि म्हणून आपले किशोर दराडे यांना राज्याचं नेतृत्व आपण देऊया आणि या ठिकाणी आपण आणि त्यांच्यासोबत नरेंद्र भाऊ आहेतच, बरोबर. आणि त्यामुळे ही सगळी टीम जी आहे, मला किशोर दराडे म्हणाले शिक्षक सेनेचे किती सदस्य बनवणार आहे? 1 लाखाच्या वर सदस्य शिक्षक सेनेचे बनवण्याचा निर्धार किशोर दराडे यांनी केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देत.
प्रतिनिधी जतीन बोरसे, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.